जुन्या वादातून दोन गटात झालेल्या सशस्त्र हाणामारीत आठ जण जखमी झाल्याची धक्कादायक घटना अकोल्यातील कृषीनगर भागात घडली आहे. दोन गटात झालेल्या या वादात गोळीबार झाल्याची माहिती आहे. तर या दरम्यान चाकू आणि तलवारीने झालेल्या या हाणामारीमध्ये एक जण गंभीर जखमी असल्याची माहिती आली आहे. हा वाद कावड यात्रा काढण्याच्या कारणावरून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र घटनेचं नेमकं कारण समजू शकलं नाही. या दरम्यान घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्यासह पोलिसांचा मोठा ताफा घटनास्थळी दाखल झाला होता. तर या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून कृषीनगर भागामध्ये सध्या पोलिसांचा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. तर परिसरामध्ये सध्या तणावपूर्ण शांतता आहे.
घटनेत कोण जखमी? ज- अ, घटनेचं नेमकं कारण आता हे तपासात निष्पन्न होईल. आज आता जुना वाद आहे, जुना यांनी आपल्या त्यानुसार त्याच्या असॉल्ट करणं, मारामारी करणं हा प्रकार आहे सुरू. आज नेमकं काय झालं हे काही सांगता येणार नाही, तो तपासाचा भाग आहे. पण अ, कावडच्या संबंधानं काहीतरी यांचं अ, आपसामध्ये अ, चर्चा होती की कावडच्या संबंधानं काही वर्गणी म्हणा किंवा काही म्हणा, याच्यातून काहीतरी वाद झाली. तर त्यांनी चाकू तलवारने एकामेकावर हल्ला केला आहे. आठ जण जखमी आहेत, त्यातला एक गंभीर आहे. पाच एका बाजूचे आहेत आणि तीन एका बाजूचे आहेत. फायर आर्मचा तिथं फक्त जिवंत दोन राऊंड आणि एक काडतूस अ, खाली केस असं मिळालेलं आहे. अ, पण फायर आर्मची इंजुरी कुठं अजून निष्पन्न झालेली नाही आहे. फायर आर्मने काही इंजुरी झालेली नाही अशी निष्पन्न नाही आहे. तर आता सध्या त्यांच्यावर जखमीवर उपचार सुरू आहे आणि परिस्थिती आता नियंत्रणात आहे.
जखमींमध्ये कोण आहे?
जखमींमध्ये कोण आहे ते तिथं नेमके आता ते कोण कोण आहेत, आ- हा, आकाश गवईच्या गटाचे काही आहेत आणि काही सतीश मानकरी. तर नेमके नावं निष्पन्न बघितली आता.
आता काय करतो?
नाही, अद्यापर्यंत नाही, पण चालू आहे आता अटक सध्या. जे ॲडमिट आहेत ते पुरावे त्यांचे तेच अं, म्हणजे ते घटना करणारे लोक आहेत तर ते आणि अजून इतर लोक असतील तर त्यांना करू.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.